यवतमाळ जिल्ह्यातील नेर शहराला कलावंताची नगरी म्हणून ओळखले जाते. नेर शहरातील अनेक कलावंत टीव्ही सिरियल, फिल्ममध्ये दिसून येत आहे. स्वर्गीय इंदिराजी गांधी नाट्यगृह कलावंतासाठी छोट्याखानी ठरत असल्यामुळे यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांनी कलावंतांसाठी आठवडी बाजारात भव्यदिव्य असे 20 कोटीचे नाट्यगृहाची निर्मिती केली. हे नाट्यगृह थोड्याच दिवसात प्रेक्षकांसाठी खुले करण्यात येणार आहे. देशात शांतता व सुव्यवस्था नांदावी यासाठी हज फिल्मची निर्मिती करण्यात येत आहे. या फिल्मचे उद्घाटन नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कलावंत बापूराव रंगारी, नवनाथ दरोई उपस्थित होते. पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. हजला जाण्यासाठी पैशाची जुळवाजुळव करण्यासाठी मुस्लिम भाऊ आपल्या मानलेल्या बहिणीकडे घराची चाबी देऊन निघून जातो, असे अनेक जिवंत उदाहरण या फिल्ममधून प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या फिल्मचे निर्माते प्रमोद नागमोडे, पटकथा दिग्दर्शक अविश वत्सल, छायाचित्रण एडिटर उघडे, रंगभूषा मुक्तरंग सोनटक्के, मुख्य भूमिकेत प्रमोद नागमोडे, चारुलता पावशेर, बंडू बोरकर, बाल कलावंत आरुषी गुजर, नितेश ललित, हर्षवर्धन तायडे, इस्माईल आझाद, राजेश श्रीवास्तव, सहभागी कलावंत संदीप मिसळे, जयाउद्दीन, नसरुल्ला खान, बाशिद खान, लक्ष्मण वानखडे, विशेष सहकार्य नवनाथ दरोई, सतीश उरकुडे, खालिक मिर्झा, राजेश मालखेडे यांचे सहकार्य लाभणार आहे.
सध्या सर्वत्र जातीचं वातावरण पसरलेलं आहे. याच्यावरून त्याच्यावरून दंगे फसाद होतात. तर अशा परिस्थितीत एक सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, देशातली जी राष्ट्रीय एकात्मता आहे ती लोकांपर्यंत पोहोचावी, यासाठी एक कथानक प्रमोद नागमोडे म्हणून आमचे निर्माते आहेत, कथा त्यांचीच आहे. आमचे दिग्दर्शक अविनाश बनसोड सर आहेत, मी पटकथा लेखक प्रवीण भगत. तर आम्ही ह्या कथेच्या माध्यमाने एक मुस्लिम कॅरेक्टर एका आपल्या मानलेल्या हिंदू बहिणीला कशी मदत करतो, कोणत्या प्रकारचा त्याग करतो, हे मी सांगणार नाही, कारण हे आपल्याला चित्रपटात पाहायला मजा येईल. तर राष्ट्रीय सलोखा निर्माण व्हावा, देशामध्ये शांती निर्माण व्हावी यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न हे प्रोडक्शन करत आहे. आणि नेरमधले बरेच लोक मान्यवर म्हणा, लहानात लहान म्हणा, सामाजिक कार्यकर्त्यांपासून, पत्रकारांपासून, पोलीस स्टेशनपासून सगळ्यांची आम्हाला मदत मिळते. त्यासाठी त्यांचे धन्यवादसुद्धा आम्हाला मानायला पाहिजे.
नवनाथ दरोई, Vidarbha News, Ner.